नवरात्रीत देवीची ओटी कशी भरावी, का भरावी, काय महत्त्व आहे, त्यामध्ये साहित्य काय असायला पाहिजे, चला बघूया. सगळ्यात महत्त्वाचं देवीची ओटी भरण्याचं महत्त्व काय असते, तर देवीची ओटी भरून ओटी भरताना जे आपण खण आणि साडी घेतो ती जी साडी असते ती निर्गुण तत्वाला आपल्या आध्यात्मिक उन्नतीचे आणि कल्याणाचे कार्य करण्यासाठी सगुणात येण्यास आव्हान करणे असा होतो. आणि देवीला खण आणि साडी अर्पण करताना देवीला प्रत्यक्ष कार्य करण्याची प्रार्थना केल्याने त्याआधी केलेल्या आपल्या पं पंचोपचार विधीतून कार्य झालेल्या देवीच्या निर्गुण तत्वाला साडी आणि खण यांच्या रूपाने मूर्त आणि सगुण रूपात साकार करणे असा होतो. तर आता पाहूया ओटीसाठी मेन साहित्य काय लागतं. तर खण, साडी, नारळ, तांदूळ, हळद कुंकू, खडीसाखर, विडा आणि केळीची पानं, सुपारी किंवा फळे आणि दक्षिणा एवढं साहित्य लागतं. तर तर यामध्ये खण आणि साडी जी आहे ती देवीला आपण वस्त्र म्हणून अर्पण करतो. नारळ हा ओटीचा एक अविभाज्य भाग असतो जो श्रद्धेचे प्रतीक आहे. आणि त्यानंतर तांदूळ आणि गहू जेव्हा आपण देवीच्या चरणी अर्पण करण्यासाठी तांदूळ आणि गव्हाचा वापर करतो. हळद कुंकू देवीला लावण्यासाठी विड्यांच्या पानाचा आपल्याला त्यामध्ये सुपारीचा वापर करून विडा बनवायचा असतो आणि दक्षिणा म्हणून थोडेसे पैसे आपण देवीच्या चरणी अर्पण करू शकतो. त्यानंतर जे आहे ते देवीला आपण जे वस्त्र अर्पण करतो म्हणजे साडी, साडी जी आहे ती सुती असावी किंवा रेशमी असावी आणि त्यापेक्षा सहावारी नसावी तर ती नऊवारी असावी. तर नऊवारी का असावी, तर नऊवारी साडीचं एक महत्त्व आहे. तर नऊवारी साडीला देवीला जी आपण नऊवारी साडी अर्पण करतो ती पूजा करणाऱ्याच्या आवश्यकतेप्रमाणे देवीने जे नऊ रूपांच्या माध्यमातून जे कार्य करण्याचं जे प्रतीक असते ना त्यासाठी. तर ओटी भरताना पहिल्यांदा एका ताटामध्ये आपल्याला साडी ठेवून तिच्यावर खण, नारळ आणि थोडे तांदूळ ठेवायचेत आणि नारळाची शेंडी जी आहे ती देवीच्या दिशेने असावी असे अशा प्रकारे थांब ठेवायची आहे. आणि त्यानंतर ताटातील सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यानंतर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहायचे आहे. आणि त्यानंतर देवीकडून चैतन्य मिळावं आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची. आणि त्या त्यानंतर देवीचे जे देवीतत्व आहे ते जागृत होण्यास आपल्याला सहाय्य होतं. आणि त्यानंतर ओटीचे जे साहित्य आहे ते देवीच्या चरणी आपण अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर आपल्याला तांदूळ वाहायचा आहे आणि देवीला अर्पण केलेली साडी जर शक्य असल्यास आपण स्वतः ती नंतर परिधान करायची आहे आणि नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. आणि अजून एक, जेव्हा आपण देवीच्या खण नारळाची जी म्हणजे साडी आणि चोळी जेव्हा ठेवतो तेव्हा चोळीचा जो आकार असतो तो त्रिकोणी असतो आणि तो त्रिकोणीच करून ठेवायचा असतो. त्याचं त्याचं जे महत्त्व आहे ते त्रिकोणी आकार जो आहे तो हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यापैकी ब्रह्माची जी इच्छाशक्ती आहे इच्छाशक्ती असते तिच्याशी निगडीत असतो. आणि ब्रह्मांडातील इच्छाशक्तींचे जे लहरींचे जे भ्रमणही आहे ते उजवीकडून डावीकडे त्रिकोणी आकारात संक्रमित होत असते. आणि देवीला त्रिकोणी आकारातील खण अर्पण करणे म्हणजे आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आदिशक्ती श्री दुर्गादेवीची इच्छाशक्ती प्रबळ करून तिची जी कृपादृष्टी संपादन करणे असा होतो. त्यामुळे जो जे खण आहे त्याचा जो आकार आहे तो आपल्याला त्रिकोणी करून ठेवायचा असतो. तर सगळ्यात मेन आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे नवरात्रीत ओटी कधी भरायची, तर तुम्ही नऊ दिवसांमध्ये कधीही ओटी भरू शकता. तुमच्या वेळेनुसार तुम्ही नवरात्रीमध्ये ओटी भरायची आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.